नमस्कार मित्रांनो एम एस टड अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे तर आजच्या वेळेमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत तर पोलीस भरतीच्या नियोजनासंदर्भात सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघूयात आणि भरपूर मुलांनी मला विचारलं ती नेमकी पोलीस भरतीच्या ग्राउंडमध्ये पोलीस भरतीच्या निकषामध्ये जे बदल होणार आहेत का तर याच्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात आणि येणाऱ्या काळामध्ये जी भरती होणार आहे त्याच्यामध्ये जास्त फॉर्म भरणाऱ्यांना संधी मिळेल का म्हणजे पूर्वी कसं एकापेक्षा जास्त मुले फॉर्म भरायचे तर तेही फॉर्म भरून लागायचे तर यावेळेस तसं झालेलं नाही त्याच्यामुळं आता येणाऱ्या भरतीमध्ये पुन्हा तसंच होईल का तर याच्या संदर्भात हे सविस्तर माहिती याच्या वेळेमध्ये आपण बघूयात आणि व्हिडिओ चालू करण्यापुरतं मला एक रिक्वेस्ट आहे जर तुम्ही या चॅनलला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जेणवा तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकतात आणि काही मुलांनी मला हेही विचारलं आहे की नेमकी किती हजार जागांची भरती होणार आहेत तर संदर्भात माहिती बघूयात महिलांचेही प्रश्न आहेत आणि भर भरतीला जे तेवढा वेळ का लागत आहे तर याच्या संदर्भातसुद्धा आजच्या वेळीमध्ये आपण माहिती बघणार आहोत तर भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी पोलीस भरतीच्या ग्राउंडच्या निकषामध्ये बदल होणार आहेत का याच्या संदर्भामध्ये खूप साऱ्या मुलांचे प्रश्न आहेत तर याच्यापैकी जे गोळामध्ये ज्या मुलांना कमी मार्क्स येत आहेत त्यांचे सर्वात जास्त हे प्रश्न असतात कारण की ग्वाळ्यामध्ये कमी माक्स पाडल्यामुळं त्यांना ग्राउंडमध्ये कमी मार्क्स येतात तर पूर्वी काय व्हायचं पाच इव्हेंट असायचे त्याच्यामुळं जे मुलांना ना कोणत्या ठिकाणी तरी चांगले मार्क्स पाडायचे पण यावेळेस ज्यावेळेस असं होत नाही आहे पण जो तुमचा प्रश्न आहे की पोलीस भरतीच्या निकषामध्ये बदल होईल का म्हणजे जे तीन इव्हेंट आहेत त्याच्या व्यतिरिक्त काही इव्हेंट येतील का तर असं होण्यास चान्सेस कमी आहेत कारण की या इव्हेंट्समध्ये पूर्वीच बदल झालेला असल्यामुळे जेत आता याच्यावरती बदल होण्यास शक्य नाही आहेत कारण की पिर्वी पूर्वी जो हा निर्णय घेतलेला होता तो स्वतः देवेंद्र यांनीच घेतला होता आणि आता स्वतः सरकारसुद्धा त्यांचेच असल्यामुळे जे असा निर्णय घेणे शक्य नाही आहेत आणि हे तीनच इव्हेंट्स असतील फक्त इतकं ज्या मुलांचा गोळा जात नाही आहेत त्यांना गोळ्यावरती लक्ष करणे गरजेचं आहे आणि त्याच्यासाठीही भविष्यामध्ये आपण नक्कीच मार्गदर्शन करूयात आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे मुलांचा जास्त फॉर्म भरणाऱ्यांना या भरती संधी मिळेल का तर जास्त फॉर्म भरू शकतो का आपण तर याच्या संदर्भात अजून काही अपडेट आलेले नाहीत पण चान्सेस कमी आहेत की आपण जे जास्त फॉर्म भरल्यावर आपले फॉर्म रद्द होतील कारण की यावेळेस जे ज्या ज्या मुलांनी जास्त फॉर्म भरलेले होते त्यांचे जा फॉर्म रद्द करण्यात आलेले होते तर तोच नियम यावेळेससुद्धा नक्कीच असेल तर याच्या संदर्भामध्ये जे तुम्हाला मला काही मुलांनी विचारलं होतं तर तेही तुम्हाला मी याच्यामध्ये कवर केलेलं आहे आणि भरतीला वेळ का लागते तर याच्या मागचं जे कारण आता आपण सांगणे मुश्किल आहेत कारण की प्रशासकीय कार्य असल्यामुळे याला भरतीला थोडासा वेळ लागू शकतो परंतु आपण रेडी असणं गरजेचं आहे भरती कधी ना कधी नक्कीच पडेल ही भरतीच्या जागा किती होणार आहेत किती जागांची भरती होणार आहे याच्या संदर्भामध्ये मी पूर्वी व्हिडिओ बनवले तर तुम्ही ते बघू शकता यावेळी जे महिलांना सर्वात जास्त चान्सेस आहेत भरती होण्याचा कारण की पूर्वी सुद्धा जे खटॉप महिलांचं खूप कमी गेलेलं आहे तर तुम्हाला ग्राउंड की लक्ष देणे जास्त गरजे आहेत ज्या मुलींना ग्राउंडमध्ये चांगले मार्क्स आहेत तर त्या सरासरी जास्त पोलिसमध्ये लागलेल्या आहेत मागालच्या वेळेस